नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज इथे आपण एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने ravyache ladoo perfect पद्धतीने कसे बनवायचे तेही पाकातले पटकन आपण रेसिपी स्टार्ट करूया आणि पाहूया. चला तर इथे कढई जी आहे ती तापत घेतलेली आहे. तर आपण कढई मस्त तापवून घेऊयात. आणि इथे रवा एक ग्लास घेतलेला आहे मी. तो रवा छान असा खुसखुशीत, शक्यतो रवा कमी गॅसवरच भाजायचा. रवा कमी गॅसवर भाजतोय तोपर्यंत इथे पाकाची तयारी करून घेऊयात. म्हणजे काय होतं, दोन्ही पटपट कामं चालू राहतात. वेळ किंवा म्हणजे रवा भाजणार मग आपण पाक करणार, एवढा वेळ वेस्ट करायची गरज नाही. अगदी अर्ध्या तासात लाडू बनवून तयार होतात. तर इथे एक ग्लास रव्याला एक ग्लास साखर आणि फक्त साखर भिजेल इतपत पाणी घालायचं आहे. आणि आता हे आपण पाक कमी गॅसवर तयार करायला ठेवलेले आहे. आता आपण रवा कमी गॅसवर मस्त असं भाजून घेऊया. पूर्ण रवा भाजायला मला 10 ते 12 मिनटं लागले होते. तर अशा पद्धतीने मी आधी बिना तूप टाकता रवा भाजून घेतला आहे. डायरेक्टली तूप टाकून भाजून घ्यायचा नाही. आणि आता इथे पाक पाहू शकता तुम्ही उकळलेला आहे. पाकला आपण कमी गॅसवरच उकळू देणार आहोत. त्यात नंतर आपण रव्यामध्ये 2 चमचे ते तूप घालायचे. तूप तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे मोठे 2 चमचे तूप घातलेलं आहे. आणि पुन्हा एकदा याला हलवून मस्त खमंग भाजून घ्यायचं. अगदी लालसर भाजायचं, शिऱ्याला भाजतो त्याप्रमाणे रवा भाजायचा नाही आहे. अगदी असा गोल्डन ब्राऊन कलर आला किंवा तांबूस कलर आला की आपण इथे गॅस बंद करणार आहोत. त्यातल्या ज्या गाठी आहेत त्या फोडायच्या. पाहू शकता मस्त रव्याला असा कलर आलेला आहे. आता इथे मी गॅस बंद करते, पण काय होतं, कढई गरम असते आपली आणि त्याचा फ्लॅट शेप म्हणजे खालचा जो शेप असतो, त्याचा खालचा जो स्पेस असतो तो गरमच असतो. तर काय करायचं आहे, जरी गॅस बंद केलेला असेल तर त्याला थोडंसं अधूनमधून हलवायचं आहे, म्हणजे खालचा रवा अगदी लाल होणार नाही. तर अशा पद्धतीने मी त्याला हलवत हलवत, कढई आता थंड झालेली आहे आणि आपला पाकही जवळपास तयार झाला असेल, आपण त्यालाही पाहून घेऊयात. आणि मी इथे काय केलं, कढईमध्ये लगेच विलायची कुटून घालून घेतली आहे. थोडंसं खोबरं पण मी इथे किसून घातलेलं आहे. खोबऱ्यानंतर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण घालू शकता, मी फक्त मनुके घालते यामध्ये. आता इथे कढई अगदी थंड झालेली आहे, आपण यामध्ये खोबऱ्याचं किस घालून घेऊयात. तुम्ही पाक टाकल्यानंतर पण खोबऱ्याचा किस आणि ड्रायफ्रूट्स घालू शकता. आणि काय ravyache ladoo खूपदा काय होतात बिघडत, म्हणजे पाक बिघडतो. तर ही सोपी पद्धत आहे. तुम्हाला एक ट्रिक सांगते मी, जरी पाक चुकला म्हणजे किंवा कच्चा राहिला, तुम्हाला समजलं नाही की कच्चा राहिला का, पाक ह्याच्यामध्ये टाकला आहे आणि काय करायचं, थोडंसं म्हणजे मिश्रण थोडंसं घ्यायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं आणि थंड होईपर्यंत थोडीशी वाट पाहायची की थोडंसं थंड झालं आणि ते जर मिळून आलं तर आपला पाक थोड्या वेळाने तयार, म्हणजे आपली जे प्रोसेस आहे ती बरोबर झालेली आहे आणि आपलं जे मिक्सचर आहे ते थोड्या वेळाने तयार होणार आहे. पण जर तुमचं मिक्सचर तसं झालं नाही तर जोपर्यंत आपली कढई गरम आहे किंवा रवा गरम आहे तोपर्यंतच काय करायचं आहे, गॅस चालू करायचा आणि पुन्हा एकदा त्याला थोडंसं आळवून घ्यायचं, म्हणजे कच्चा राहिलेला पाक जो आहे तो रव्यासोबत शिजून जातोय. तर अशा पद्धतीने तुम्ही बिघडलेला पाक नक्की हे करू शकता, पण एक्स्ट्रा पाक जर झाला तर तुम्ही त्याला काहीच करू शकत नाही. कच्चा राहिलेला पाक तुम्ही नक्कीच हे करू शकता. आता आपण इथे पाक पाहूया. आपला पाक पण इथे जवळपास रेडी झालेला आहे. यामध्ये आपण चमचा घालून पाहूयात की आपला एक तारी पाक इथे तयार झालेला आहे का. मस्त उकळलेला आहे पाक. यामध्ये तुम्ही केशर वगैरे घालू शकता किंवा यामध्ये घातलं की जास्त कलर पिवळा येतो, तर तुम्ही जेव्हा बांधायचे लाडू तेव्हा घालू शकता. आता आपला जो पाक आहे तो जवळपास रेडी झालेला आहे, आपण पाहून घेऊयात. अगदी अर्ध्या तासाची प्रोसेस आहे ही. ravyache ladoo करायला जास्त डाळीच्या लाडूला अगदी भाजत बसा वगैरे हे करा, खूप हे राहतं, पण ravyache ladoo अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही इथे बनवू शकता. आणि असा छान पाक मुरतो ना, त्यामध्ये कचर कचर लागत नाही. पाहू शकता एक तारी पाक इथे तयार झालेला आहे. अगदी घट्ट पाक बनवायचा नाही आपल्याला. गॅस बंद करून घेते. गरम गरम पाक यामध्ये ओतायचा नाही आहे. काय होतं, गरम पाकाने लगेच ते लाडू म्हणजे आवळले जातात आणि मग ते कडक होऊन जातात, त्यामुळे लाडू कडक होतात. आणि जर तुम्ही थोडंसं 5 मिनिटभर त्याला थंड होऊ दिला आणि मग घातलं तर लाडू कडक होत नाही, अगदी सॉफ्ट होतात. आता हे छान झालेलं आहे. खोबऱ्याचा किस घातला यामध्ये. आपण यामध्ये आता पाक घालून घेऊयात. पाहू शकता थोडंसं थंड झाल्यानंतर मस्त एक तरी पाक तयार झालेला आहे. मला याचा अंदाज माहीत असल्यामुळे मी पूर्ण पाक एकदम घातला. जर तुम्हाला रिस्क वाटत असेल तर तुम्ही थोडा थोडा करून घालू शकता, पण काय होतं पाक नंतर कमी पडतो आणि बांधल्यानंतर ते लाडू जास्त निब्बर होतात, अगदी सॉफ्ट राहत नाही ते लाडू. तर अशा पद्धतीने हे लाडू 10 ते 15 मिनिट, हे मिश्रण जे आहे रव्याचं ते पाकामध्ये 10 ते 15 मिनटं मुरलं पाहिजे. आता पाहू शकता हळूहळू हे मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता की हे मिश्रण अगदी घट्ट झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला तेव्हाच होता, पण थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर हे मिश्रण अशा पद्धतीने तयार होतं. यानंतर यामध्ये सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने झटपट असे लाडू गरम आहे तोपर्यंतच बांधून घ्यायचे आहेत. पाहू शकता किती मस्त असा लाडू तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे लाडू बांधून तयार करूयात. यामध्ये तुम्ही वरतून काजू किंवा मनुका वरतून लावू शकता किंवा पिस्ता जे आहे पिस्त्याचा थोडासा असा बारीक करून लावू शकता यावरती. तर अशा पद्धतीने मस्त लाडू तयार झालेले आहे. आता हे पाहू शकता खालचं थोडंसं मिश्रण जे आहे थोडं थंड झालं आहे आणि ते लाडू बांधायला थोडेसे जड जातात. तर काय करायचं, थोडंसं कोमट दूध घ्यायचं आणि अगदी हातावरती हात ओला करायचा दुधाने आणि लाडू बांधायचे. अशा पद्धतीने पटकन लाडू बांधून रेडी होऊन जातात.
पाहू. तर आता नंतरही राहिलेले लाडू आपण अशा पद्धतीने वळून तयार केलेले आहेत. अगदी मस्त एका एका ग्लासामध्ये एवढे सारे लाडू तयार झालेले आहेत. पाहू शकता. कसे वाटले नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.